तर हा त्याच्या पूर्ण शाळेचा गेटअप आहे आणि हे असं त्याला शाळेमध्ये चॉकलेट्स वाटण्यासाठी बनवून दिलंय. आता let's see, बघूया हा शाळेत घेऊन जास्तोपर्यंत किती बऱ्यापैकी ह्या पेन्सिल्स आणि चॉकलेट स्टेबल राहत आहेत आणि त्याच्या मित्रांपर्यंत पोचत आहेत. तर आता हे शाळेतून आल्यावरच कळेन की नक्की काय कसं होतंय ते. आणि अजून बाकी तर सेलिब्रेशन वगैरे बाकी आहे, आता बघूया ते कधी होते आणि काय होते. Bye bye. ये, तर आमचा बर्थडे बॉय रेडी आहे. ये कर ये.
Yeah!
चला थोड्याशा पोजेस द्या फोटो काढायला. पोजेस दे.
What's it?
हा,
I also 5.
So आता आम्ही बर्थडेचं सेलिब्रेशन करायला स्टार्ट करणार आहे. म्हणजे काही नाही आहे, आम्ही फक्त खूप कमी जण आहे, म्हणजे मी, मम्मी आणि शिवांश, आम्ही एवढेच आहे, कारण का बाकी सगळे वर्किंग आहेत. सो नाही आलं आहे कोणी. आता let's see, बघू आम्ही कधी सगळेजण टाईम काढतोय आणि पुन्हा आम्ही गेट टुगेदर करत बाहेर जाऊ. पण आता आम्ही छोटंसंच घरातल्या घरातच गेट टुगेदर करणार आहे, म्हणजे घरातल्या घरातच केक कटिंग करणार आहे आणि then proper family आम्ही जाऊ कुठेतरी लंच डिनरला त्याला घेऊन. आणि बघूया पुढे आता केक कटिंग कसं होतं. आणि त्याने खूप छान एन्जॉय केलं त्याच्या शाळेमध्ये पण, त्याने खूप मस्त एन्जॉय केला. आणि त्याला मी ज्या पेन्सिल्स बनवून दिल्या होत्या त्याच्या फ्रेंड्स लोकांना खूप आवडल्या आणि खूप छान स्माईल होती त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर. आणि शिवांशला पण ते खूप आवडलं. सो आता तुम्ही here it is, त्याचा लुक बघा. ये, किती वर्षाचा झाला तू? किती नंबर आहे तुझ्या हातात?
5.
असा कर, 5.
5.
येस. सो ऑफिशियली आता आम्ही 5 वर्षाचे झालो आहोत, है ना?
Ha.
आणि आता 6वं आम्हाला लागेल आज, म्हणजे उद्यापासून. आज आम्ही 5 वर्षाचं कंप्लीट होऊ. आणि आता आमचं थोडंसं फोटो सेशन वगैरे झालं, आता त्याचं औक्षण होईल आणि त्याच्यानंतर छान आम्ही केक कट करू ना?
Ha.
हां. आमच्या ह्या पोराला गेल्या 3-4 दिवसापासून heart cake, heart cake, heart cake, हार्टवाला cake त्याला हवा होता. तर फायनली आम्ही असा हार्टवाला केक घेतलाय. वरती बघ.
सो हा आहे आमचा एक छोटासा क्युटी पायचा केक आमच्या क्युटी पायसाठी. So happy birthday Shivansh.
Thank you.
हा आहे आमच्या केकचा लुक, तुम्ही बघू शकता.
Happy birthday.
Happy birthday.
Thank you बोल.
Thank you.
किती वर्षाचा झाला शिवांश?
Bye.
चला काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shivansh, happy birthday to you. कापला?
हा कापला.
ओके. Happy birthday. धर तुझा. आता आई चारणार. Happy birthday, happy birthday Shivansh.
Thank you.
Thank you. So अशा प्रकारे आमचं बर्थडे celebritation झालंय. सो आता आम्ही इथेच एंड करतो याचा. आता आम्ही छान केक वगैरे खातो आणि पुन्हा एक नवीन व्लॉगमध्ये तुम्हाला भेटू. आता आमचं इथे खाणं चालू झालंय. कसं खातोयस? खा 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 खा. हे घे स्पून घे आणि वाटीमध्ये काढून खा. सो भेटूया आपण लवकरच.
आई वाटी
सो चला टाटा. टाटा नाही बोलत की भेटूया लवकरच. सो लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि छान जगा, छान राहा.
द्या.
बोल शिवांश, बाय.
बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
ओके मम्मी बोल bye bye, Tata, bye कर.
Bye bye.
बाय.